चांदवड तालुक्यातील खडक ओझर येथे भर दिवसा दोन सख्ख्या भावांवर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघेही जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नंदू मोतीराम पगार आणि बबन मोतीराम पगार हे दोघे भाऊ दुपारी सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतात गहू पिकाला पाणी देत होते. त्याचवेळी अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घालत हल्ला केला. या अनपेक्षित हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेनंतर ग्रामस्थांनी तात्काळ मदतकार्य सुरू करत जखमींना ग्रुप ग्रामपंचायत खडक ओझर येथील रुग्णवाहिकेद्वारे वडाळी भोई येथे प्राथमिक उपचारासाठी हलवले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथील जिल्हा शासकीय सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी वनविभाग व प्रशासनाकडे बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
खडक ओझर गावामध्ये अचानक शेतकऱ्यावरती भर दिवसा बिबट्याचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यात दोघंही भाऊ गंभीर जखमी झाले आहे आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना मात्र दिसत आहे. शेतकऱ्यांनी अनेक वेळा या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी केली, पण तरीही प्रशासनाने पिंजरा न लावल्यानं बिबट्याने अचानक भरदिवसा हल्ला केला. तर बघू आपण काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आहे आणि त्या शेतकऱ्याजवळ आपण आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
मी गावाला पाणी देत असताना मला काही तर बिबट्याचा अंदाज नव्हता, कारण गावामध्ये बिबट्या असेल असं काय मनात नव्हतं. मी माझ्या मनात चाललो होतो पाणी पाहत वाफेने, तर अचानक त्यानं दबून बसला असल्यामुळे तर अचानक माझ्यावर हल्ला केला. मी जंप मारला, वर हात केला, माझा हात पकडला त्यांनी. त्याच्यानंतर मग माझा दुसरा भाऊ आला परत नंतर चौकशी करा का खरंच काय वाईट का आहे का गेला. नंतर त्याच्यावर बी हल्ला केला मग त्यांनी.
आणि हल्ला तुमच्यावरती जो झाला तर सुमारे किती वाजता हल्ला झाला?
12 वाजता हल्ला.
12 वाजता झाला.
हां.
तर आता या ठिकाणी नंदू मोतीराम पगार हेही यांचे बंधू आहे आणि त्यांच्यावरही हल्ला कसा झाला तर आपण बघूया आणि सविस्तर त्यांच्याकडूनच ऐकूया. काय सांगाल तुम्ही, बिबट्याने हल्ला झाला आणि हल्ला तुमच्यावर केला तर तुम्ही काय करत होते त्यावेळेस?
काय नाही, गागट झाला म्हणून पाहायला गेलो होतो, पण मग ते दुसऱ्या बिबट्यानं माझ्यावर अचानक हल्ला केला. ॲम्ब्युलन्समध्ये वडाळी नेलं, वडाळीहून नाशिकला नेलं.
आणि दवाखान्यामध्ये तुमच्यावरती उपचार केला का?
हो, केला ना.
तर परिसरात मुलांची आता परीक्षेची वेळ झाली आहे आणि परीक्षा सुरू असताना लहान मुले 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती पायी जातात, तर मुलांनाही ही एक धक्कादायक आणि धोकादायक घटना झालेली आहे. अचानक भरदिवसा बिबटे हल्ले करत आहेत आणि प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर काही समस्त नागरिक या ठिकाणी आहेत, तर त्यांची अशी पवित्रा आहे की जर प्रशासनाने जर हल्ला केला आणि प्रशासनाने जर याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही काय उपाययोजना करणार? तर काय सांगाल तुम्ही?
आमचे बंधू बबन मोतीराम पगार तसेच नंदू मोतीराम पगार यांच्यावर अचानक बिबट्याने हल्ला केला आणि तोही भरदुपारी. आणि अशा वेळेस ते गव्हात दबा धरून बसलेल्या बिबट्यानी ते शेतात पाणी भरत असताना अचानक हल्ला झाल्याने घबराटीचं वातावरण निर्माण झालं. आणि दुसरे बंधू आमचे नंदू हे बघण्यास तिथं गेले असता बचावासाठी मोठ्या बंधूच्या, तर त्या दुसरा बिबट्या दडून बसलेला, त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि दोघे गंभीररित्या जखमी झाले आणि त्यांना प्रथम उपचारासाठी वडाळीभोई येथे प्रशासकीय रुग्णालयात नेले होते, परंतु तेथे उपचार पुरेसा मिळाला नाही, त्यामुळे नाशिक येथे त्यांना तात्काळ हलवण्यात आले आणि त्यांना उपचार करण्यात आले. तरी वन विभागाने किंवा प्रशासनाने याच्याकडं <clears throat> लक्ष द्यावा आणि तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी तरी ग्रामस्थांनी केली आहे.
तर दुसरे नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी आहे आणि शेतकरी या हल्ल्यामुळे भयभीत झाले आहे. भरदिवसाही बिबट्या शेतकऱ्यावर हल्ला करत आहेत. तर आपण बघूया. तर काय सांगाल तुम्ही पुढे?
हॅलो, आमचं प्रशासनाचं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला तिन्ही बाजूनं फॉरेस्ट आहे. रेडगाव साईडने बी जंगल आहे, नांदूर साईडने बी जंगल आहे. तर आता एक त्यांनी पिंजरा लावला, पण आमचं म्हणणं असं आहे का अजून एक दुसरा पिंजरा लावा, कारण शेतामध्ये लोकांना काम करायचे, लहान लहान बच्चे आहे आमचे बरोबर. तर मग पिंजरा नाही लावला तर मग काम करायचं कसं? सध्या आता परीक्षा आहे शाळेच्या, मुलांना बी शाळेमध्ये जायचं आहे, तर एवढं प्रशासनानं लक्ष द्यावा आणि अजून एक पिंजरा लावा. जर त्यांनी जर हे कोण नाही केलं तर आम्ही सरळ आंदोलन करू, एवढी आमची मागणी आहे.
या ठिकाणी शेतकऱ्यांची पवित्रा असा आहे की प्रशासनाने उपाययोजना न केल्यास आम्ही आंदोलन उभारू आणि लवकरात लवकर प्रशासन याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून मी करतो. मी नंदू पगारसह कॅमेरामन पगार. ओके.
काय नाव आहे बाबा तुमचं?
नाव नंदू मोतीराम पगार.
नाव काय? नंदू मोतीराम पगार. राहणार?
खडक.
खडक ओझर. कसं काय झाले?
मोबाईल पाहायला गेलो होतो गावामध्ये.
हां. हां.
ती मा मा नादत होती, मागून येऊन चाप मारली तिने.
हां. कुठं कुठं लागलं आहे तुम्हाला?
डाव्या बाजूने.
पोटाला?
हां.
मोबाईल हरवला होता तो पाहायला गेला.